सर्वांना जय आदिशक्ती. अध्यात्माविषयी बोलण्याइतपत मी मोठी नाही, पण माझ्यावर जे संस्कार झाले त्याविषयी मी बोलणार आहे. अनेक लोक बोलतात की तू अजून लहान आहेस, अभ्यास कर, देवधर्म म्हातारपणी करायचा. पण मी म्हणते, अध्यात्माची सुरुवात लहानपणापासून केली तर म्हातारपणापर्यंत आपण व्यवस्थित राहू. देव आपणास भेटतो की नाही मला माहीत नाही, पण देवावर विश्वास ठेवल्याने बळ मिळते. मला कोणी राक्षसाची, भूताची भीती घातली तर मी घाबरत नाही, कारण देव आपल्या बरोबर असतो. मग कशाला घाबरायचे? आपण खोटे बोलायचे नाही, प्राण्यांना मारायचे नाही, कुणाला त्रास द्यायचा नाही. हे सर्व देव पाहत असतो, तो शिक्षा करतो. मी अभ्यास तर खूप करते, पण त्या अगोदर देवाला प्रार्थना करून शक्ती मागते. मला माहीत आहे आपण चांगले बोलायचे, चांगले राहायचे, मग आपले चांगलेच होते. मला माहीत आहे देव सर्वत्र असतो, पण तो आई वडील व गुरूंच्या मध्ये जास्ती असतो. मला माहीत आहे आपण सत्य मार्गाने व कष्टाने मिळवलेली संपत्ती शेवटपर्यंत राहते. हे सर्व गुण आपल्याला अध्यात्मामुळेच मिळतात, म्हणून सर्वांनी आध्यात्मिक असले पाहिजे. शेवटी मी इतकेच बोलेन की हे ईश्वरा, सर्वांचे भले कर, कल्याण कर, मंगल कर. जय आदिशक्ती.